भारताकडून पाकड्यांवर जलनिर्बंध कडक. बगलिहार धरणाचं पाणी अडवलं. किशनगंगाबद्दलही लवकरच निर्णय. केंद्रीय गृह मंत्रालयाची आज महत्त्वाची बैठक. भारत पाक तणावाच्या पार्श्वभूमीवर चर्चा. सीमेवर पाकिस्तानच्या कुरापती सुरूच. पाककडून सलग 12व्या दिवशी शस्त्रसंधीचं उल्लंघन. कुपवाडा देगवार भागात गोळीबार. जनतेला युद्धजन्य परिस्थितीसाठी तयार करा. गृहमंत्रालयाचे सर्व राज्यांना आदेश. 7 मे रोजी सायरन वाजवण्याचेही निर्देश. एमआयएमचे अध्यक्ष असदुद्दीन ओवेसी पहलगाम दौऱ्यावर. दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर दौऱ्याला महत्त्व. चौंडीमध्ये आज मंत्रिपरिषदेची बैठक. अहिल्याबाई होळकरांच्या जयंतीचं औचित्य, परिसराचा कायापालट करण्यासंदर्भात चर्चा. स्थानिक स्वराज्य संस्थांसंदर्भात आज सुनावणी. रखडलेल्या महापालिका जिल्हा परिषद निवडणुकीसंदर्भात सुनावणी. प्रकरण 31व्या पटलावर असल्यानं सुनावणीची शक्यता कमी. विदर्भासह मराठवाड्यात अवकाळीचा धुमाकूळ. हिंगोली, अकोला, संभाजीनगरमध्ये वादळी वाऱ्यासह गारपीट. नागपूर, चंद्रपुरातही थैमान.